चोरीतील 50 लाखाचे दागिने तक्रारदारांना परत. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सांगली पोलिसांनी विविध चोरीच्या गुन्ह्यात जप्त केलेला 50 लाखांचा मुद्देमाल तक्रारदारांना परत करण्यात आला. याप्रसंगी उत्कृष्ट तपास करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान फुलारी यांच्या हस्ते करण्यात आला. फुलारी हे मागील काही दिवस सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, वाहतूक शाखा मिरज, सांगली शहर, पलूस, इस्लामपूर, आष्टा, शिराळा पोलीस ठाण्यास भेट देऊन कामकाजाचे निरीक्षण केले. बुधवारी पोलीस मुख्यालयात सेरेमोनियल परेड आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलिसांच्या विविध कवायती व दंगा काबू योजनेची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित गुन्हे आढावा बैठक घेण्यात आली. तत्पूर्वी सांगली शहर पोलीस ठाणे, तासगाव, विश्रामबाग पोलीस ठाणे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या घरफोडी गुन्ह्यामधील चोरीस गेलेला 50 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले होते. तो ऐवज महानिरीक्षक फुलारी यांच्या हस्ते तक्रारदारांना परत करण्यात आला. या प्रसंगी उत्कृष्ट तपास करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार त्यांच्या हस्ते करण्यात आला. नागज घाटामध्ये अर्धवट जळालेल्या अवस्थेत पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. त्याची ओळख पटत नव्हती. मात्र कौशल्याने तपास करून खुनाचा गुन्हा छडा लावणारे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, अंमलदार बिरोबा नरळे, दारेबा बंडगर, संदीप नलावडे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच सहाय्यक निरीक्षक प्रियंका बाबर यांनी तपास केलेल्या पोक्सोच्या दोन गुन्ह्यात आरोपींना 30 वर्ष व 22 वर्ष शिक्षा लागल्याबद्दल बाबर यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.